हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Thakare Computers या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की FOXIT READER म्हणजेच हा एक पी डी एफ रीडर आहे, हा कशा प्रकारे आपण आपल्या कम्प्युटरमध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल करू शकतो. मित्रांनो, नॉर्मली आपण ADOBE READER हा वापरत असतो आपल्या पी डी एफ, कोणत्याही पी डी एफ रीड करण्यासाठी, पी डी एफ ओपन करण्यासाठी. परंतु FOXIT READER हा एक नवीन सॉफ्टवेअर आहे. नवीन म्हणजे आता काही वर्ष तर झाले त्याला, परंतु एक चांगला सॉफ्टवेअर आहे, बेस्ट सॉफ्टवेअर आहे आपल्या पी डी एफला रन करण्यासाठी, पी डी एफ रीड करण्यासाठी, पी डी एफ वाचण्यासाठी, पी डी एफ पाहण्यासाठी. तर मित्रांनो, तोच सॉफ्टवेअर आता आपण कशा प्रकारे आपल्या कम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सिंपल मित्रांनो, त्याची तुम्हाला ई एक्स ई फाईल पाहिजे आहे. आता ई एक्स ई फाईल तुम्ही गुगलवरून डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही मला मेल करू शकता. माझा मेल तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तुम्ही जर मला मेल केले की सर मला ई एक्स ई फाईल पाहिजे आहे फॉक्सिट रीडरची, तर मी लगेच चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्हाला ती ई एक्स ई फाईल तुमच्या मेलमध्ये पाठवून देणार. नंतर तुम्ही ती डाउनलोड करून डायरेक्टली तुम्ही इन्स्टॉलेशन करू शकता. तर बघा, इन्स्टॉलेशनची प्रोसेस आपल्याला बघायची आहे. तर सिम्पली बघा मित्रांनो, माझी ई एक्स ई फाईल जिथे आहे त्या लोकेशनवरती मी जातोय. बघा, FOXIT READER ही ई एक्स ई फाईल आहे माझी. याला सिम्पली मी डबल क्लिक करून ओपन करतोय. आता ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर दिसून येईल FOXIT READER setup. ठीक आहे, त्याला यस करायचं आहे. यस केल्यानंतर बघा समोरची स्टेप आपल्याला येते. काही वेळ लोडिंग घेणार मित्रांनो. FOXIT READER हा खूप चांगला आणि खूप हायफाय सॉफ्टवेअर असल्यामुळे. त्याच्यानंतर बघा तुमच्यासमोर दिसून येईल सेटअप FOXIT READER. त्याचा तुम्हाला वेलकमचा एक मेसेज येईल, welcome to the FOXIT Reader setup wizard. Okay, आणि इकडे तुम्हाला FOXIT READERचा लोगो सुद्धा दिसत दिसत असेल. सोबतच तुम्हाला the best P D F reader असं तुम्हाला लिहून दिसत असेल. मित्रांनो, हा फक्त लिहून नाही, हा बेस्ट रीडर सुद्धा आहे, बेस्ट पीडीएफ रीडर सुद्धा आहे फॉक्सिट. ओके, तर इकडे बघा तुम्हाला लेफ्ट साईडला सोबतच त्याचा दिसत असेल W W W dot Foxit software dot com ही फॉक्सिट सॉफ्टवेअरची एक ऑफिशियल वेबसाईट आहे. तुम्हाला काही हेल्प असल्यास, हेल्प पाहिजे असल्यास तुम्ही इथे जाऊ शकता. ठीक आहे, बट सध्या आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुमच्यासमोर FOXIT READERचा एक ॲग्रीमेंट लायसन दिसत असेल, तर सिम्पली त्याला I accept the agreement याच्यावरती चेक करायचं आहे आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुमच्यासमोर दिसून येईल की आपल्याला कोणता डेस्टिनेशन पाहिजे, त्याला ब्राउज कुठं आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, तर सिम्पल मित्रांनो, तो कोणताही सॉफ्टवेअर ज्यावेळेस आपण इन्स्टॉल करतो तर तो ऑलरेडी डायरेक्टली सी प्रोग्राममध्ये सी या ड्राईव्हमध्ये जात असतो, तर आपल्याला ते चेंजेस नाही करायचे मित्रांनो. सिम्पल नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली त्याच्यामध्ये काही ऑप्शन्स तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. तर मित्रांनो बघा, डायरेक्टली जर सांगायचा विचार केला तर जे ऑप्शन सिलेक्ट आहेत ते सिलेक्ट असणे चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, परत आपण त्याला काही ॲडजस्ट म्हणजे एक्स्ट्रा करू शकतो. वर्ड, पी पी टी, Excel सुद्धा आपण प्लग करू शकतो. याच्याने काय होणार की ज्यावेळेस आपण एखादी वर्डची पी डी एफ क्रिएट करणार तर ते डायरेक्टली FOXIT READERमध्ये ओपन होईल, किंवा एखादी पी पी टीची आपण करणार तर म्हणजे पी पी टीची आपण एखादी पी डी एफ क्रिएट करणार तर ती सुद्धा फॉक्सिट रीडरमध्येच ओपन होईल. एक्सेलची करणार तर एक्सेलची सुद्धा फॉक्सिट रीडरमध्ये ओपन होईल. तर हे आपल्याला प्लग इन तुम्ही करू शकता किंवा नाही करू शकत, ते तुमच्यावर आहे मित्रांनो, तुम्हाला कसं पाहिजे. मी सध्या करतोय. नेक्स्टवर क्लिक करूया. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला काय दिसतंय, सिलेक्ट ॲडिशनल टास्क. तुम्हाला काही ॲडिशनल टास्क जर तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता. बघा जसं पहिलं आहे क्रिएट अ डेस्कटॉप शॉर्टकट, म्हणजे तुम्हाला विचारतोय की फॉक्सिट रीडरचा एक डेस्कटॉपवर आयकॉन असायला हवं आहे का, तर हो ठीक आहे, आपण चेक करूया, ऑलरेडी चेक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर add a icon in a ta in the start menu. Start menu म्हणजे तुम्हाला इथे सुद्धा फॉक्सिट रीडरचं तुम्हाला ऑप्शन पाहिजे आहे का, तर ठीक आहे, आपण तिथं पण क्लिक करूया. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला हे वाचून घ्यायचे आहे सर्व आणि त्याच्यानंतर सगळ्या गोष्टीवर चेक अनचेक तुमच्यावर आहे. ठीक आहे, नंतर आपण नेक्स्टवरती क्लिक करूया. नंतर आपल्याला परत नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. सिम्पली हे सगळे त्याच्यामध्ये काही माहिती दिली आहे ती वाचून घ्यायची आहे. नंतर नेक्स्ट इन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे. बघा एक्स्ट्रॅक्टिंग होत आहे. एक्स्ट्रॅक्टिंग झाल्यावर आपल्याला समोरची प्रोसेस पाहायला मिळेल. बघा अगदी फास्टमध्ये होता मित्रांनो. क्रिएट शॉर्टकट, रजिस्ट्रेशन, त्याच्यानंतर फिल्टर वगैरे सगळं, set Foxit Reader as the default P D F viewer, म्हणजे डिफॉल्ट कोणतीही पी डी एफ तुम्हाला डायरेक्टली याच्यामध्ये ओपन झालेले दिसणार. ओके, तर एवढं झालं मित्रांनो. नंतर तुमच्या समोर एक मेसेज आला असेल, completing the Foxit Reader setup wizard, म्हणजेच आपला जो सेटअप आहे फॉक्सिट रीडरचा तो कम्प्लीट ओके झालेला आहे, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम आलेला नाही मित्रांनो. नंतर तुम्हाला सिंपल फिनिशवरती क्लिक करायचं आहे आणि या फाईलला क्लोज करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी बघा मित्रांनो, तुमच्याकडे एक कनेक्टेड पी डी एफ काहीतरी एक छोटासा एक ऑप्शन आला असेल, सिंपल त्याला क्लोज करून घ्यायचं आहे. ही तेवढं काही सेटिंग करायची गरज नाही. फॉक्सिट रीडरवरती तुम्हाला रजिस्टर करायचं आहे का, तर मित्रांनो रजिस्टर करायची गरज नाही, म्हणून मी not now वरती क्लिक करतोय. यस वरती क्लिक करूया. सगळ्या गोष्टी नो नो क्लोज करून घेऊया. ठीक आहे मित्रांनो, बघा बघा मी पूर्णपणे विंडोज क्लोज केले आहेत. आता बघा तुमच्या समोर दिसून येईल फॉक्सिट रीडर ओपन झालेला आहे. आता जस्ट एक्झाम्पल आपण कोणती तरी पी डी एफ या फॉक्सिट रीडरच्या माध्यमातून ओपन करून बघूया. त्यासाठी मी एक पी डी एफ बघा मी कोणती तरी कुठलीही पी डी एफ आपल्यासमोर ठेवतोय. ठीक आहे, जस्ट एक्झाम्पल कुठलीही एक पी डी एफ घेऊया. त्या पी डी एफमध्ये म्हणजे ते पी डी एफ आपल्या या सॉफ्टवेअरवरती ओपन होते की नाही ते आपण बघून घेऊया. ठीक आहे मित्रांनो, बघा मी एखादी पी डी एफ घेतोय. P D F P D F बघा मित्रांनो, सॉरी माझे पी डी एफ थोडे इकडे तिकडे गेले आहेत. हां बघा आपल्याला P D F sorry sorry just sorry waste. हां बघा आता पी डी एफ माझ्याकडे इकडे बघा पी डी एफ बुक्स आले आहेत, काहीतरी बुक्स मी डाउनलोड करून ठेवले होते पी डी एफ, तेच मी तुम्हाला ओपन करून दाखवणार. सॉरी जस्ट काही सेकंड लेट झाला. ठीक आहे, त्याच्यावर बघा पी डी एफवरती राईट क्लिक करतोय मी, ओपन विथ म्हणजे आपला फर्स्ट टाइम असल्यामुळे. नंतर FOXIT reader eight point zero हा त्याचा व्हर्जन आहे. ओके, याच्यावरती मी क्लिक करतोय आणि जस्ट मी याला नो करून याला मॅक्झिमाइज करतोय. आता बघू शकता तुम्ही, बघा मी झूम झूम सेक्शन जो आहे तो क्लिअर करतोय, ठीक आहे, करेक्ट करतोय. बघा आता बघा ही जी माझी पी डी एफ आहे ते आपल्या फॉक्सिट रीडरमध्ये ओपन झालेली आहे. फॉक्सिट रीडरचा मित्रांनो एक असा उपयोग आहे, याच्यामध्ये खूप सारे टूल्स तुम्हाला पाहायला मिळतील. आता हे जे सगळे टूल्स आहेत त्या टूल्स मी तुम्हाला डायरेक्टली याच्यामध्ये शिकवू शकत नाही मित्रांनो, कारण व्हिडिओ हा फार लंबा होऊन जाईल. मला शॉर्ट फॉर्ममध्ये अगदी कमी वेळामध्ये जास्त नॉलेज तुम्हाला द्यायचा असतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला पूर्ण हे शिकवू शकत नाही. जर तुम्हाला हे फॉक्सिट रीडरचा पूर्ण एकूण एक ट्युटोरियल जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की सांगा मित्रांनो, कमेंट करून सांगा. मी तुम्हाला फॉक्सिट रीडरचा एकूण एक पार्ट, एकूण एक टूल्स, क्लिपबोर्ड, सिलेक्ट, सगळ्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये नक्कीच शिकवेन. त्यासाठी तुम्हाला कमेंट करावं लागेल मित्रांनो. जर तुम्हाला खरंच फॉक्सिट रीडर शिकायचं असेल, नवीन नवीन सॉफ्टवेअर आहे मित्रांनो, तुम्हाला शिकायलाच हवं. जर तुम्हाला खरंच शिकायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.